महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Vidarbha news majha चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. Vidarbha news majha, आवाज जनसामान्यांचा. बोहल्यावर चढण्यापूर्वी नवरदेवाचे मतदान. लग्न पोशाखात नवरदेव अनुराग मतदान केंद्रावर दाखल. लोकशाहीची जाणीव आणि जबाबदारी यांचे उत्तम उदाहरण दिग्रस येथील नवरदेव अनुराग शंकरराव पवार यांनी घालून दिले. दिनांक 2 डिसेंबर रोजी उमरखेड येथील प्रिया श्यामलाल बिर्ला यांच्याशी त्यांचा विवाह सोहळा आयोजित करण्यात आला होता. मात्र त्याच दिवशी नगर परिषद दिग्रसचे मतदान असल्यानं अनुराग यांनी लग्नापूर्वीच मतदान करण्याचा निर्णय घेतला. लग्नाचे पारंपरिक पोशाख परिधान करून अनुराग थेट प्रभाग क्रमांक 6 मधील मतदान केंद्र क्रमांक 1 येथे पोहोचले. मतदान केंद्रात लग्न पोशाखातील नवरदेव पाहून उपस्थित मतदार व अधिकारी आश्चर्यचकित झाले. मतदान केंद्रावर अनुराग यांनी मतदानाचा हक्क बजावला. मतदान पूर्ण केल्यावर अनुराग म्हणाले, नागरिक म्हणून मतदान करणं हेच प्रथम कर्तव्य आहे. बोहल्यावर चढण्यापूर्वी मतदान करणं मला अभिमानास्पद वाटले. मतदानानंतरच त्यांनी लग्नाच्या मंडपाकडे प्रस्थान केले. नवरदेवाच्या या कृतीचं सर्वत्र कौतुक होत असून युवकांसाठीही ते प्रेरणादायी ठरत आहेत.